शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी आपला शुभचिंतक. कापूस पीक सध्या उगवून साधारणतः 15 ते 30 दिवसाचा कालावधी झालेला आहे कोरडवाहू क्षेत्रामध्ये. बागायती क्षेत्रामध्ये साधारणतः महिनाभर म्हणजे 30 दिवस किंवा त्यापेक्षा काही काळ वर झालेला आहे. शक्यतोवर ज्या ज्या शेतकरी बांधवांनी सघन लागवड केलेली असेल, 4x1, 3x1, 5x1 किंवा 4x1.5 ह्या अंतरावर ज्या शेतकरी बंधूंनी कापसाची लागवड केली असेल त्या कापसाची हाईट आत्ता साधारणतः 5 ते 6 इंच ही वाढीची त्याची अवस्था असेल. आता या ठिकाणी एक महत्त्वाचा सल्ला असा आहे की जर तुम्ही 4x1 ह्या अंतरावर लागवड केली असेल तर साधारणतः 10 ते 12 हजार प्लांट तुमचे त्या ठिकाणी बसलेले आहेत प्रति एकर. 9,000 साधारणतः कपाशीचे झाडं जास्तीत जास्त असावे असं मी आमच्या शेड्यूलनुसार किंवा आमच्या टेक्नॉलॉजीनुसार म्हणतो, पण हरकत नाही. 10-12 हजार झाडं जर तुमच्या प्रति एकर क्षेत्रामध्ये बसलेले असतील, परंतु एका ठिकाणी जर एकच झाड असेल तर ते झाड पुढे डेव्हलप होऊ शकेल आणि त्याला 25 ते 30 बोंड लागू शकतील. यासाठी ज्या शेतकरी बांधवांची कापसाची सघन लागवड असेल, 3x1, 4x1, 5x1, अशा शेतकरी बांधवांनी एका ठिकाणी जर 2 बिया किंवा 3 बिया चुकून मजुरांकडनं टाकली गेली असेल तर त्या काढून सिंगल एका ठिकाणी एकच झाड ठेवावं, जेणेकरून त्या झाडाची सशक्त वाढ होईल आणि त्या ठिकाणी विरळणी करण्याची गरज पुढे पडणार नाही किंवा झाडाला फुलं आणि पात्या त्या ठिकाणी व्यवस्थित लागू शकतील. तर कापसामध्ये भले क्षेत्र कोरडवाहू असो, भले क्षेत्र बागायती असो, एका ठिकाणी एकच झाड असणं फार आवश्यक आहे.